सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार. आजच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मोठ्या अतिवृष्टीला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यांना पावसाचे येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घ्या हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज लगेच येत्या काही तासात आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये जेजुरी, बारामती, दौंड तसेच सातारा, वडूज, कराड यासोबतच इकडे कोकणपट्ट्यात देखील मोठी अतिवृष्टी आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत झालेली पाहायला मिळेल. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्टा या परिसरामध्ये आज येत्या काही तासांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यासोबतच जुन्नर, खेड, खोपोली या सर्वत्र परिसरामध्ये इगतपुरी, नाशिक, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, साक्री, धुळे, अहवा, नंदुरबार, नवपूर, श्रीपूर या भागात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच खानदेशातील सर्वत्र परिसरामध्ये आपण पाहिले कालपासूनच वातावरण बिघडलेले आहे. तसेच काही भागात हलका पाऊस देखील झाला आहे. मात्र आजच्या दरम्यान खानदेश, उत्तर महाराष्ट्र यामध्ये पावसाची शक्यता वाढणार आहे. मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो आज उद्या. तरी या भागातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. संपूर्ण मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा देखील आज उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच आपण इकडे पाहिले असता आजच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर इकडे मराठवाड्यामध्ये काहीसा वाढलेला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत या भागातील सर्व जिल्हे, गाव, तालुके सर्वत्र परिसरामध्ये पावसाची शक्यता आज रात्री मोठी असणार आहे. मित्रांनो, दुपारपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. मात्र सायंकाळी आणि रात्री बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच विदर्भात पाहिले असता मित्रांनो, विदर्भामध्ये मध्यरात्री दरम्यान आज मध्यरात्री विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भात देखील मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज मध्यरात्री आणि उद्या सायंकाळी देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांना ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. तरी सर्व शेतकरी मित्रांनी शक्यतोवर आपली आणि आपल्या पिकांची काळजी घ्यावी. या दोन ते तीन दिवसांच्या दरम्यान राज्यात विजांचा कडकडाट देखील वाढणार आहे, त्यामुळे आणि काही भागात गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आपले व आपल्या गुराढोरांचे संरक्षण करावे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. माहिती आवडली असेल तर आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतरांचे पण भले होईल. त्यासोबतच आपण कोणत्या भागातून आहात हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.